नाशिक रोडपासून जवळच असलेल्या जेल रोड भागात एका सेवानिवृत्त प्राध्यापकानं त्याच्या शहात्तर वर्षाच्या पत्नीचा गळा आवळून खून केला. त्यानंतर स्वतः साडीत गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना बुधवारी नऊ एप्रिलला रात्री नऊ वाजेच्या सुमारास उघडकीस आली. लता मुरलीधर जोशी आणि मुरलीधर रामचंद्र जोशी असं मृत दाम्पत्यांची नावं आहेत. जेल रोड येथे मागील अनेक वर्षांपासून जोशी दाम्पत्य वास्तव्यास आहे. त्यांची दोन मुलं हे त्यांच्या कुटुंबासह अन्य शहरात राहतात. लता जोशी या आजारपणामुळे मागील तीन ते चार वर्षांपासून अंथरुणाला खिळून होत्या. दुपारी मोलकरीण घरातून काम आटोपून निघून गेल्यानंतर संशयित मुरलीधर जोशी यांनी मी माझ्या पत्नीवर खूप प्रेम करतो, तिची आजारपणातून सुटका करत आहे अशी चिठ्ठी लिहून गळा आवळला आणि त्यानंतर स्वतःही गळफास घेतल्याचं उपनगर पोलिसांनी सांगितलंय. सायंकाळी सात वाजेच्या सुमारास स्वयंपाकासाठी जेव्हा मोलकरीण आली, तिनं दरवाजा उघडला तेव्हा मुरलीधर जोशी हे लटकलेल्या अवस्थेत आणि लता जोशी मृतावस्थेत आढळून आल्या. त्यांनी शेजाऱ्यांच्या मदतीनं तातडीनं पोलिसांना माहिती कळवली.
संध्याकाळी पावणे सात वाजच्या सुमारास डायल एकशे बाराला एक कॉल झाला की एका फ्लॅटमध्ये आजी आणि बाबा बाबाने आत्महत्या करून आजीची हत्या करून आत्महत्या केलेली आहे, अशी एक डायल एकशे बाराला कंप्लेंट आली होती. तर आम्ही माहिती मिळाल्यावर तात्काळ या ठिकाणी आलो. तर या ठिकाणी असं निदर्शनास आलेलं आहे की सुसाईड नोट आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्यात बाबाने आत्महत्या केलेली दिसते आणि आजी जी आहे ते दुसऱ्या बेडरूममध्ये अंथरुणावर मयत स्थितीत आहे. तर त्यात सुसाईड नोट्सचं वाचन केलं तर त्यात कळलं की आजीच्या म्हणजे लताबाईच्या आजाराला कंटाळून बाबांनी तिचा गळा दाबून शेवट केलेला आहे आणि स्वतः देखील आत्महत्या करून स्वतःला संपवलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आता आम्ही पुढची प्रक्रिया करीत आहोत.
घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचं काम उपनगर पोलीस ठाण्यात सुरू होतं. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.